नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
प्रणिती शिंदेंना काँग्रेस प्रदेशनं दिले स्पेशल चॉपर. सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव करून खासदार झालेल्या प्रणिती शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीत राज्यात अनेक सभा गाजवल्या. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं स्टार प्रचारक म्हणून केलेली नियुक्ती त्यांनी सार्थ ठरल्याचं पाहायला मिळाले. अनेक मतदारसंघातून त्यांच्या भाषणाची डिमांड आल्याचं समजतंय. यंदाची निवडणूक विधानसभा महाविकास आघाडीसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. काँग्रेस पक्षात खासदार प्रणिती शिंदे यांची प्रचंड क्रेज निर्माण झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांनी प्रचाराला यावे म्हणून मागणी वाढली आहे. महाराष्ट्रात फिरणं अवघड असल्याचं लक्षात घेत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं त्यांना विशेष हेलिकॉप्टर दिले. प्रणिती शिंदे यांनी ठिकठिकाणी जाहीर सभा, पदयात्रा आणि महिला मेळाव्याला उपस्थिती लावली. तिथं कार्यकर्ते, जनतेमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. प्रणिती शिंदे यांचे जोरदार स्वागत तर झालेच, पण लोकसभेत मिळवलेल्या विजयानंतर त्यांची महिला, युवक व युवती यांच्यात प्रचंड क्रेज पाहायला मिळतीये. खासदार प्रणिती यांनी लातूर धीरज देशमुख, शिरोळ गणपतराव पाटील, कोल्हापूर ऋतुराज पाटील, राहुल पाटील चिखली, राहुल बोंद्रे भुसावळ, राजेश माळवतकर धुळे, कुणाल पाटील आणि हातकणंगले राजू आवळे यांच्यासाठी प्रचार सभा घेतलाय. आता राहिलेले सर्वच दिवस प्रणिती शिंदे या आपल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात ठाण मांडून राहणार आहेत. शहर मध्य हा मतदारसंघ त्यांचा बालेकिल्ला असल्याने तो हातून घालवायचा नाही.